सो बॅग ओपन करूया. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काल video आला नव्हता कारण की शौर्यची तब्येत ठीक नव्हती. तर आता खरं सांगते, मी खूप वैतागली आहे की एकानंतर एक एकानंतर एक हे तब्येतीचं चालूच आहे. मला कळतच नाही आहे का, पण मोस्टली डॉक्टर तर म्हणतात की हे वेदरमुळंच होतं आहे. पण जे काही असेल ते, मला काल बिलकुल video फिल्म पण करता आला नाही, एडिट पण करता आला नाही. आणि तो स्कूलला गेला होता. स्कूलमध्ये गेल्यानंतर टीचरचा फोन आला मला की असं असं त्याला बरं वाटत नाही आहे. मग परत मी जाऊन त्याला घेऊन वगैरे आले आणि मग त्यानंतर पूर्ण दिवस त्याच्यातच गेला. पण I hope and I wish की लवकरात लवकर हे जे काय आहे ते वेदर ठीक होऊन जाऊ दे, समर मस्त स्टार्ट होऊ दे आणि तब्येती सगळ्यांच्या चांगल्या राहू दे. That's what I feel. पण म्हटलं की आज व्लॉग करूया आणि तुमच्याबरोबर मी नवीन घेतलेली हँडबॅग जी आहे ती सुद्धा शेअर करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. मध्यंतरी एका व्लॉगमध्ये हे सुद्धा तुम्हाला दाखवलंच होतं मी, मस्त आलेली आहेत ऑर्किडची फ्लावर्स, तर खूप सुंदर दिसतात. रोज सकाळी ना मी थोडा वेळ इथे येऊन बसते मस्त आणि एन्जॉय करते, कारण की वर्षातून एकदाच येतात ना ही फुलं. आणि दुसरी गोष्ट, ऑर्किड्स ना हीच विंडो सुटेबल आहे. त्याचं रिझन की इथे डायरेक्ट सनलाईट येत नाही आणि खूप जास्त थंड असते ही खोली किंवा ही हा कॉर्नर जो आहे तो थंड असतो. तर त्यामुळं ऑर्किडसाठी हे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे थंडी आणि उन्हाचं. सो म्हणून मग इथेच हे ठेवावे लागतात. सो तुम्ही बघतच असाल मी ओळीमध्ये ठेवलेले आहेत सगळे ऑर्किड्स आणि एका ऑर्किडला फक्त फ्लावर झालेले आहेत. पण येस, आजची जी कामं आहेत ती करते स्टार्ट आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. फार नाही आहे, थोडं थोडं काय काय गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. घर थोडंसं आवरून घ्यायचं आहे. लहान मुलं म्हणलं की घरामध्ये काही ना काही पसारा वगैरे ते सगळं चालूच असतं. किती वेळा पण आवरा, होतच राहतो पसारा. किचनचं ऑलरेडी माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि म्हटलं की थोडंसं हे सगळं झालं की मग तुमच्याबरोबर बॅग पण मी कशी आहे ते सुद्धा दाखवते. आणि हा अजून एक गोष्ट म्हणजे काहींनी कमेंट केली होती की तुला मेकअपची काही गरज नाही आहे, तू कशाला एवढा मेकअप करतेस. तर मला त्यांना हेच सांगायचं आहे की कधी कधी आपल्याला ज्या आवडतात ना गोष्टी त्या केल्या की खूप छान वाटतं, आनंद मिळतो. आणि मला असं वाटतं की आवर्जून त्या गोष्टी कराव्या, कारण की त्याच्याने ना आपल्याला एक छान कॉन्फिडन्स येतो किंवा एक हॅपीनेस मिळतो आणि एक असा फ्रेशनेस येतो. सो आपल्याला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या आवर्जून वेळ काढून कराव्या. तर सारखं तर काय आपण असं मेकअप वगैरे करत नाही, सारखं तर कुठे आवरून असं बाहेर जात नाही, पण जेव्हा केव्हा पॉसिबल होतं, इझिली वेळ असतो, तर तेव्हा मात्र आवर्जून मी या सगळ्या गोष्टी करते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की इथे ना america मध्ये थोडी अशी पद्धत आहे की तुम्ही बाहेर निघताना एकदम व्यवस्थितच जाता, म्हणजे आवरून वगैरे. इथल्या ज्या बायका आहेत त्यांना म्हणजे टापटीप वगैरे राहणं आणि व्यवस्थित स्वतःला प्रेझेंट करणं या सगळ्या गोष्टी भयंकर आवडतात. त्यांची कायम तुम्ही जर का नख बघितली तर तर कायम एकदम वेल्डन असणार, ती नेल्स वगैरे सलॉनमध्ये जाऊन केलेले असणार, प्लस हेअर वगैरे त्यांचे व्यवस्थित कलर असणार केलेले, त्याचबरोबर मेकअप असणार. तर तुम्हाला आता असं वाटत असेल की इथले लोक दिसायला सुंदर असतात किंवा ते तिथले लोक असेच असतात, पण तसं नाही आहे, ते स्वतःला तसं ठेवतात. इथे मेकअप वापरण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. सगळ्या मुली बायका सगळेजण थोडा ना थोडा मेकअप वापरतातच, ती इथली पद्धतच आहे. आणि इतके वर्ष मी इथे राहते, सो ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शिकायला काय हरकत आहे. सो मला सुद्धा स्वतःला प्रेझेंट करताना चांगलं छान प्रेझेंट करायला आवडतं. सो म्हणून कधीतरी चालतं मेकअप, आणि it's a makeup, एकदा का तोंड धुवून टाकलं की गेला मेकअप, त्याच्यात फार काही एवढं हे नाही. So it's okay. चलो मी आता थोडंसं आवरून घेते. आणि तर मला शौर्याची ही ब्लँकेट आहे ती वॉशिंगला टाकायची होती, कारण की म्हणलं की तब्येत त्याची ठीक नाही आहे, तर आता थोडंफार बरं वाटतंय, तर मग सगळं हे वॉश करून घ्यावं त्याचं बेडिंग. तर म्हणून ही मोठी ब्लँकेट वॉशिंगला टाकते आता. हे जे आहेत ना हे <clears throat> चांगला वास येण्यासाठी कपड्यांना हे असे छोटे छोटे बीड्स असतात, तर हे तुम्ही टाकू शकता. आणि मग त्याच्यानंतर सगळं ब्लँकेट मी जनरली एका वेळेस एकच ब्लँकेट वॉश करते, कारण की मग मशीनमध्ये हे फिरायला जागा राहते, नाही तर दोन तीन ब्लँकेट्स एकत्र टाकले तर मग नीट धुतले जात नाही. आणि साबण मी इथेच ठेवून टाकलाय, म्हणजे डायरेक्ट ह्याच्यातच पडतो साबण असा ट्रेमध्ये. सो सोपं जातं, कारण की हे खूप जड आहे, कॉस्कोतून आणतो आम्ही, त्यामुळे खूप मोठे मोठे असतात हे साबणाचे डब्बे. सो झालं, हे बंद करून टाकायचं, हे बंद करायचं आणि मशीन स्टार्ट करायचं. मशीन स्टार्ट केलेलं आहे, आता वीस पंचवीस मिनिटामध्ये होऊन जाईल. आणि मग त्यानंतर परत मला ते ड्रायरला टाकावं लागेल, ते होऊन जाईल आता. आणि बाकी कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, इतर जे ब्लँकेट्स वगैरे सगळं वॉश केलं आहे, तर ते आता जस्ट इथे कपड्याच्या घड्या घालून ठेवलेल्या आहेत. हे बेडशीट आहे, तर मुलांचे असे खूप सारे इथे ब्लँकेट्स लागतात, कारण की जेव्हा पण आम्ही बाहेर कुठे जातो वगैरे तर मग तेव्हा कारमध्ये वगैरे ब्लँकेट्स घेऊन जातो, बाहेर जाताना पण असं घेऊनच जातो. तर त्यामुळे कारण की कधी थंडी वाजेल आणि कधी ब्लँकेट्स लागतील, कधी वारा असेल, काहीच सांगता येत नाही इथे वेदरचं, म्हणून कायम रेडी पाहिजे. तर असे भरपूर सारे मी ब्लँकेट्स आणूनच ठेवलेत घरी, जेणेकरून एखादं जरी वॉशमध्ये असेल तरीसुद्धा दुसरं अवेलेबल होऊन जातं. सो ते झालेलं आहे माझं. काही कपडे इथे थोडेफार पडलेत, हे माझंच जॅकेट पडलं इथे. सकाळी थंडी होती शौर्यला स्कूलला जेव्हा मी ड्रॉप केला आज, तर त्यावेळेस. तर आज शौर्यला मी दोन तीन तासच पाठवणार आहे शाळेला, तर लवकर घेऊन येईन त्याला दुपारी असं म्हणते. Let's see. बाकी जॅकेट वगैरे ठेवते, मुलांचं जॅकेट. किती पण घरामध्ये जसं मी म्हणलं ना आवराआवर केली तरीसुद्धा व्हायचा तो पसारा आहेच. टेबलवर सगळा प्लेडो सांडलाय, मला माहिती नाही आता तिथून दिसतोय का नाही, पण मुलं इथे खेळत होती, प्लेडोचे काय काय शेप्स वगैरे बनवत होते, तर सगळं इथे चिकटून बसलाय प्लेडो. बापरे, बाहेर एवढी थंडी आहे ना आणि वारं आहे की जायलाच नको वाटतंय. पण मला कचरा टाकायचा आहे, कचऱ्याची पिशवी मागच्या बाजूला कचऱ्याचा डब्बा असतो तर तिथे नेऊन टाकावं लागतं. आणि हे बघा आपलं पीच ट्री आणि फ्लावर्स मस्त आहेत एकदम. टाकून देते इथे. नंतर काळ्या कचऱ्याचा डब्बा आज बाहेर ठेवलाय. बाहेर आलं की इथे बघतच राहावं वाटतं, किती सुंदर आहे बघा ना. आह, थंडी थंडी थंडी, ऊन आहे पण थंडी पण आहे, खूप थंडी आहे. बापरे, थंड वारं सुटलं एकदम. तर म्हणलं आता थोडा निवांत वेळ आहे तर तुमच्याबरोबर बॅग कुठली घेतली ते शेअर करावं. आणि त्याचबरोबर दोन तीन ज्वेलरीचे पीसेस पण घेतले होते, तर ते सुद्धा दाखवेनच या व्लॉगमध्ये. तर सगळ्यात आधी बॅग, तर ही आहे डस्ट बॅग आणि डस्ट बॅगवरती पण इथे लिहिलेलं आहे प्राडा. आणि ॲक्च्युली जेव्हापासून मी घेऊन आले तेव्हापासून मी ओपन केलीच नाही, कारण की ज्या दिवशी मी घेऊन आले बॅग, जे यायला खूप रात्र झाली होती, घरी आल्यावर मग ते कुकिंग वगैरे ते सगळं करण्यातच वेळ गेला, त्यामुळे ते राहूनच गेलं. दुसऱ्या दिवशी ओपन करायची होती, पण मग बाकीच्या इतर गोष्टी झाल्या, शौर्य घरी होता वगैरे, तर त्याची काळजी घेण्यातच पूर्ण वेळ गेला. मग म्हणलं की आता आज तुम्हाला दाखवतानाच मी ओपन करते. सो बॅग ओपन करूया.
आणि <laughs> तर मी घेतलेली आहे ही बॅग. तर शॉपिंगवाल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलंच असणार की ही म्हणजे बॅग मी अशी ट्राय केली होती आणि चेतनना पण खूप आवडली होती आणि सियानाला पण आवडली होती आणि मला पण वाटत होतं की जरा छान आहे, क्लासी आहे एकदम लुक वाईज आणि दिसायला एकदम डिफरंट आहे. प्लस हा कलरसुद्धा माझ्याकडं नाही आहे. तर हा कलर तिथे ते बोलत होते टॅन कलर, पण तसं बघायला गेलं तर असा बेज कलर, कुकी कलर असा, म्हणजे अशी मधली शेड आहे एकदम, अशी पर्टिक्युलर कुठली शेड अशी सांगता येणार नाही, पण दिसायला एकदम छान आहे आणि हे कॉम्बिनेशन पण खूपच छान वाटतंय गोल्ड आणि टॅनचं. तर आता आपण हे काढूया. ज्या ब्रँडेड बॅग्स असतात ना तर <clears throat> त्याचं हार्डवेअर जे असतं ना तर ते एवढं चांगलं असतं, म्हणजे दिसताना तुम्हाला आता ही चेन दिसतीये, पण जर का तुम्ही हातात असं पकडलं तर बिलकुल जड वगैरे काही नाही आहे, एकदम लाईट वेट आहे, याला काहीच वजन नाही आहे जास्त. त्याचबरोबर माझ्याकडे अशी एक सुद्धा बॅग नव्हती की त्याला असे पूर्ण स्टड्स आहेत किंवा काय, तर मी म्हटलं थोडंसं युनिक आहे हे काहीतरी, तर म्हणून मग घेऊया. आणि प्लस इथे ब्रँडचं नाव लिहिलंच आहे प्राडा मिलानो. सो आता ओपन करूया. ओपन केल्यावरती आतमध्ये असं आहे पेपर्स आणि ह्याच्या आतमध्ये आहे हे प्राडाचं वॉरंटी कार्ड वगैरे असतं ते, किंवा बॅगेची काळजी कशी घ्यायची वगैरे या सगळ्या गोष्टी असतात लिहिलेल्या, तर ते आहे. ओपन केल्यावरती समोर सुद्धा प्राडा लिहिलेला आहे इथे आणि त्याचबरोबर हे जे हार्डवेअर असतं ना म्हणजे चेन वगैरे, तर त्याच्यावरती सुद्धा लिहिलेलं आहे Prada Milano. So that's how you know की ओरिजिनल कसं ओळखायचं वगैरे. दोन कप्पे आहेत, एक म्हणजे हा चेनवाला कप्पा आहे इथे हा वाला, आणि दुसरा जो कप्पा आहे तो इकडच्या साईडला आहे, जो की ज्याला चेन नाही आहे, जस्ट ओपन आहे तो वाला कप्पा. आणि भरपूर सामान मावेल ह्याच्यामध्ये, माझं मोबाईल तर मावेल, त्यानंतर एखादा छोटा रोल ऑन परफ्यूम मावेल, एखादी लिप बाम लिपस्टिक ते पण मावेल, त्याच्यानंतर माझा गिम्बल जो आहे तो पण मावेल, एवढी सुद्धा जागा आहे ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर मुलांचे काही थोडं स्नॅक्स छोटे वगैरे असं घेऊन जाऊ शकतो, सगळंच मावेल ह्याच्यात. आजकाल जास्त करून बॅग्स, अशा बॅग्स ज्या आहेत त्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, ज्या की तुम्ही अशा लावू शकता. पण जेव्हा you are a mom of two kids तर त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की हात मोकळे पाहिजेत, कारण की सारखं काही ना काही मुलं मागत असतात किंवा त्यांना काहीतरी हवं असतं. सो असं लावलेलं जे क्रॉस बॉडी असतं ना ते खूप उपयोगी पडतं, ॲज अ मदर्स पर्स्पेक्टिव्ह मी सांगते. सो क्रॉस बॉडी लावल्यावरती अशी दिसतीये, त्यामुळे मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये ना तुम्ही दोन्ही स्टाईलनी वापरू शकता ही बॅग, म्हणून मग चला म्हणलं हीच घेऊया. बाकी खूप जण विचारतील की प्राईस काय आहे वगैरे, तर तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकता आणि वेबसाईटवर चेक करू शकता. मी प्राईज इथे डिस्क्लोज करत नाही आहे, कारण की I don't know, comments खूप वेगळ्या वेगळ्या येतात प्राईज ऐकून. सो जे कोणी इंटरेस्टेड असेल तर त्यांनी नक्कीच प्राडाच्या वेबसाईटवरती चेकआउट करू शकता. आणि तसं पण गिफ्ट आहे, सो मला असं वाटतं की गिफ्टची प्राईस कधी सांगायची नसते, सो त्यामुळे मग प्राईज नाही सांगत आहे, सॉरी. पण बॅग कशी वाटली हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बाकी मी ज्वेलरी म्हणलं ना तर आम्ही घेतलं होतं एक नेकलेस आणि एक इयरिंग. तर ॲक्च्युली सियाना इयरिंग आज स्कूलला घालून गेली आहे, सो ते नाही दाखवता येणार मला, ती घरी आली की मी दाखवेन तुम्हाला. पण <clears throat> हे जे नेकलेस आहे ते आहे आत्ता घरी. तर हे असं सिम्पलच नेकलेस आहे, तर ते घेतलं होतं डेली वेअरसाठी. तर अशी चेन आहे आणि सिम्पल असं ह्याचं पेंडंट आहे गोल, आणि डेली वेअरसाठी छान आहे म्हणून मला, आणि ह्याच्यावरती सेल पण होता, सो म्हणून मग म्हटलं की चांगली आहे घेऊया. आणि सियानासाठी एक इयरिंग्स घेतले, ते सेलमध्ये नव्हते ॲक्च्युली, पण ते हार्ट शेपचे होते, तर तिला खूप आवडले ते, तर म्हटलं ठीक आहे ते एक घेऊया म्हणून एक इयरिंग्स आणि एक हे नेकलेस, एवढ्या गोष्टी केट स्पेडमधनं घेतल्या होत्या. शौर्यला जस्ट मी स्कूलमधनं घेऊन आले, पिकअप केलं म्हणजे, आणि टीचर म्हणल्या की आता तो दीड तास झोपून उठलाय, म्हणजे त्याची तिथे व्यवस्थित झोप वगैरे पण झाली. तर बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की मी स्कूल म्हणते आणि परत म्हणते की तो झोपून उठला वगैरे, तर पण त्याची जी आहे ना ती day care slash play school आहे, आणि तिथे म्हणजे डे केअर टाईपच आहे सगळं, आणि थोडासा अभ्यास सुद्धा घेतात. सो अशी त्याची स्कूल आहे. आणि कसं वाटतंय शौर्य तुला, बरं वाटतंय आता?
Yes.
हां,
Yes. Just a little bit.
Just a little bit बरं वाटतंय. मग आता घरी जायचं का तुला जायचंय परत स्कूलमध्ये?
घरी.
घरी जायचं तुला. आणि काही खाल्लं का स्कूलमध्ये? टीचर तर म्हणली काही नाही खाल्लं.
नाही. I did.
काय खाल्लं?
Orange cucumber.
Okay, orange आणि क्युकंबर खाल्लं, पण जे लंचला काय जे होतं ते खाल्लं नाही. पण सकाळी मी त्याला व्यवस्थित ब्रेकफास्ट वगैरे करून पाठवलेलं, त्याला जास्त भूक लागली नसेल कदाचित. मग अशीच घेऊन आले शौर्याला आणि आता बसलाय तो आरामात. मी स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे. आज मी बनवणार आहे डाळ कांदा आणि ही आहे तुरीची डाळ. अर्धा तास मी ही तुरीची डाळ भिजत घातलेली आणि आता छान भिजली आहे तुरीची डाळ. भिजल्यावरती ना पटकन होते भाजी, नाहीतर मग तशीच टाकली तर मग फार वेळ लागतो भाजी शिजायला, म्हणून भिजवून ठेवली. कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. डाळ कांदा म्हणलं तर कांदा भरपूर पाहिजे. तर आता बनवून घेते पटकन.
सिया पण आता घरी आली आहे आणि माझा ऑलरेडी स्वयंपाक झालाय असं म्हणू शकतो. मस्त इथे डाळ कांदा रेडी आहे. हे बघा, एकदम मला हवा तसं झालेला आहे मस्त. आणि जेव्हा पण मी डाळ कांदा करते ना तर मला माझ्या शाळेतला जेव्हा डब्बा आम्ही सगळे एकत्र खायचो ना तर त्याचीच आठवण येते, कारण की आई डब्यामध्ये कधी कधी द्यायची डाळ कांदा. पण इथे सियाना शौर्यासाठी मी हे पनीर आणि पालक असं एकत्र करून पराठे करते. फ्रोझन पालक आहे, सो त्यामुळे थोडासा वेगळा दिसत असेल. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
Like share करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत.
बाय.